किन्ही वेल्हाळे शिवारात ट्रॅक्टर पलटी, बाप लेकाचा मृत्यू. भुसावळ तालुक्यातील वरणगावातील सिद्धेश्वरनगरातील मजूर ट्रॅक्टरने किन्ही शिवारातील गिट्टी मशीनवर काच घेण्याकरिता जात असताना ट्रॅक्टर रस्त्यावर पलटी झाल्याने यात बापलेकांचा मृत्यू झाला, तर एक गंभीर जखमी झाल्याची घटना आज बुधवार दुपारी 12 वाजेच्या दरम्यान घडली. सविस्तर वृत्त असे की भुसावळ तालुक्यातील वरणगावच्या सिद्धेश्वरनगरातील मजूर किन्ही वेल्हाळा शिवारातील गिट्टी मशीनवर काच घेण्याकरिता ट्रॅक्टरने जात असताना अचानक ट्रॅक्टरमध्ये बिघाड झाल्याने ट्रॅक्टर रस्त्यावरच पलटी झाला. यात चालक संजय श्रावण साबळे वय 40 याच्यासोबत चालकाचा 7 वर्षीय मुलगा भूषण संजय साबळे याचा देखील मृत्यू झाला, तर सोबत असलेला मजूर अक्षय संतोष मोरे वय 24 हा गंभीर जखमी झाला, त्यास पुढील उपचारास रवाना केले आहे. या घटनेमुळे वरणगाव परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
या मास्टर. कोणाला माहिती आहे का विचारा ना, बाईट मारतो तिथं. माहिती आहे का विचारा कोणाला काय डिटेल.